Hello, good evening, welcome to Woke Aspirant. तर मी माझ्या चॅनलवरती ज्या स्टुडंटसाठी वेगवेगळ्या स्कॉलरशिप असेल किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम असतील त्यांच्याबद्दल डिस्कशन करत असते. परंतु वोक ॲस्पिरंट या चॅनलचा उद्देश फक्त हाच आहे की स्टुडंटला हेल्प व्हावी. तर या आधी जे व्हिडिओ आले ते स्कॉलरशिपबद्दल आहे किंवा गव्हर्नमेंट स्कीमबद्दल आहे, परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा वेगळा आहे. परंतु व्हिडिओ जरी थोडा वेगळा असला, टॉपिक जरी थोडा वेगळा असला तरी यातून नक्कीच स्टुडंटला हेल्प होणार आहे. त्यामुळे मी हा म्हणजे टॉपिक जो आहे तो निवडला आहे. आणि यातून खरंच तुम्ही 10वी पासआउट असाल, 12वी, तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे, शक्यतो माझ्या यूट्यूब चॅनलला देखील मी त्याच स्कॉलरशिप किंवा त्याच स्कीम आणण्याचा प्रयत्न करते जे सगळ्यांसाठी असेल. म्हणजे ते इवन स्कूल स्टुडंट असतील किंवा 11वी 12वीचे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी, ग्रॅज्युएशन झालेले, अशा सगळ्या स्टुडंटसाठी, ज्या सगळ्यांसाठी स्कीम असतील, अशा कुणासाठी तरी ओरिएंटेड आहे किंवा जेंडर बेस्ड की मुलांसाठी आहे मुलींसाठी नाही, अशा याचा व्हिडिओ शक्यतो मी स्वतःच बनवत नाही. तर आजचा जो टॉपिक आहे तो खरंच वेगळा आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की तुम्हाला SBI बँकेकडनं, आता आपल्याला सगळ्यांना माहिती की SBI ही आपल्या इंडियातली वन ऑफ the largest आणि ओल्डेस्ट बँक आहे. SBI ही आपल्याला म्हणजे आपल्या आजूबाजूला जे छोटे मुलं असतील किंवा आपण असू, प्रत्येकाला SBI ही बँक माहिती आहे. तर SBI बँकेकडनं एक नवीन इनिशिएटिव्ह आणला आहे. EDX हा एक प्लॅटफॉर्म आहे जो स्टुडंटला जे कोर्सेस असतात, ऑनलाईन कोर्सेस असतात, त्याबद्दल स्टुडंटला सर्टिफिकेशन कोर्स देतात. ते पेड कोर्स असतात. परंतु आता EDXचा SBIसोबत जे I think tie-up जे काही असेल त्यांचं दोघांचं, SBI आणि EDXचं, त्यांच्या माध्यमातून हा एक कोर्स आणला गेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये ऑनलाईन कोर्सेस जे ते शिकवले जात आहेत. तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी सर्टिफिकेशन देखील इथं होणार आहे. आणि EDXचे कोर्सेसची जर तुम्ही फी बघितली तर ऑलमोस्ट 12,000च्या पुढे किंवा 12,000च्या आसपास EDXच्या कोर्सेसची फी असते. तर SBI मार्फत जे तुम्हाला सध्या हे कोर्सेस जे ते फ्रीमध्ये देण्यात येत आहेत. तर जितके लोकं असतील तितक्या लोकांनी ह्या कोर्सला जे ते अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. आता आपल्याला माहिती आहे की दरवर्षी इंडियामधून किती सारे स्टुडंट असतात जे पासआउट होतात, परंतु लगेच जॉब भेटत नाही. आणि त्याचे मल्टिपल म्हणजे रिझन आहे की स्टुडंटला लगेच जॉब का भेटत नाही बरेच. आणि एक मेन रिझन हे की इकॉनॉमिक ग्रोथ आणि जॉब क्रिएशन यामध्ये पण आपला बॅलन्स नाही आहे, त्यामुळे पण हे एक मेन रिझन असू शकतं त्याचं. त्यानंतर आपल्या स्वतःकडचे स्किल कमी पडणं हा देखील एक असू शकतं. परंतु ते आपल्याकडे स्किल कमी हे एक्सेप्ट करून जेव्हा आपण त्याच्यावरती काम करतो तर आपल्याला नक्कीच त्याचा बेनिफिट होतो.
तर जे पण स्टुडंट इंटरेस्टेड असतील हे कोर्स करण्यासाठी किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे हे कोर्स करण्यामध्ये, तर त्यांनी नक्की हे कोर्स करा. कारण जेव्हा तुम्ही हे कोर्स करणार आहे, त्यानंतर हे कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही बँकेत जाऊन इंटरव्ह्यूला अप्लाय करू शकता, इंटरव्ह्यू देऊ शकतात आणि नक्कीच बाकीच्या कॅन्डिडेटपेक्षा तुमचं चांगलं इम्प्रेशन पडेल की तुमच्याकडे ऑलरेडी या गोष्टींबद्दल चांगलं नॉलेज आहे. तुमचे सर्टिफिकेशन कोर्स भेटत आहेत तुम्हाला इथे, तेही फ्रीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कोर्स करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. हे सगळे कोर्स तुम्हाला घरी ऑनलाईनच करायचे. तुम्हाला तुमच्या समजा एक जो कोर्स आहे तो त्याची ड्युरेशन समजा 4 वीक म्हणजे एक महिन्याची असेल, तर दिवसभरातून तुम्हाला 2 किंवा 3 तास द्यायचे त्या कोर्ससाठी आणि यातून तुम्हाला नॉलेज गेन होतं आहे, तुम्ही लर्न करताय काहीतरी आणि त्यातून तुम्हाला एक चांगली जॉबची अपॉर्च्युनिटी भेटणार आहे. तर हा सगळ्या स्टुडंटसाठी खूप चांगला चान्स आहे. तर जास्तीत जास्त स्टुडंटनी जी आहे ती या स्कॉलरशिपला, सॉरी, मी जास्त स्कॉलरशिपचे व्हिडिओ टाकते त्यामुळे सॉरी, ह्या ज्या इंटर्नशिप आहे किंवा हा जो कोर्स आहे याला अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. तर SBI आणि EDXतर्फे वेगवेगळे कोर्सेस जे ते तुम्ही EDXची जी वेबसाईट आहे edx.org, State Bank of India असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्ही या वेबसाईटवरती पोहोचाल. त्यानंतर जेव्हा तुम्ही खाली स्क्रोल करून जाल, तेव्हा तुम्हाला मल्टिपल कोर्सेस दिसतील. जसं की इथं फायनान्शियल मार्केटचं एक आहे, त्यानंतर कॉन्टेंट मार्केटिंग स्ट्रॅटर्जी, त्यानंतर introduction of machine learning for finance. आता जे इंजिनिअरिंग स्टुडंट आहे किंवा कम्प्युटर सायन्सचे वगैरे स्टुडंट आहे त्यांना माहिती आहे की मशीन लर्निंग त्यांना जनरली 2-3 वर्षासाठी मशीन लर्निंग शिकायचं असतं, पण मशीन लर्निंग फॉर फायनान्स हा इतका डीपमध्ये नाही शिकवला जात आणि परंतु त्यात देखील जॉब अपॉर्च्युनिटीज आहे. तर इथं जो कोर्स भेटतो आहे, ज्यांना ज्यांना मशीन लर्निंगमध्ये इंटरेस्ट आहे तर मशीन लर्निंग फॉर फायनान्स हा कोर्स जो आहे त्यांच्यासाठी खूप बेनिफिशियल ठरू शकतो. त्यानंतर खाली गेल्याच्या नंतर अनेक इंट्रोडक्शन टू पेमेंट गेटवे. आता पेमेंट गेटवे पण आपल्याला माहिती की पेमेंट गेटवे काय असतं की कस्टमर आणि मर्चंटमध्ये एक ते मध्यस्थी असते, म्हणजे इंटरमिडिएट असतो तो एक. नंतर consumer psychology in financial industry. आता तुम्ही बघितलं तर हे टॉपिकच किती म्हणजे असे तुम्हाला चांगले वाटत आहेत की तुम्ही कधी ऐकले पण नसतील की consumer psychology in financial industry हा एकदम युनिक टॉपिक वाटतोय काहीतरी. तर ज्यांना ज्यांना इंटरेस्ट असेल यात तर त्यांनी नक्की हे कोर्सेस करून घ्या, तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. आणि जरी हे कोर्स असे असतात की जरी तुम्हाला जॉबमध्ये याचा काही म्हणजे तुम्ही ठीक आहे की तुम्ही या क्षेत्रात काम नाही केलं, परंतु तुम्ही जर याचा हा कोर्स केला तर 101% तुमचं हे नॉलेज कधीच वाया नाही जाणार, कारण तुम्ही जे हे कोर्स करताय हे बँकिंग म्हणजे तुम्ही जे आजूबाजूला रोजच्या जीवनात बघतायत, फिरतायत, त्या ज्या अर्थव्यवस्थेत इकॉनॉमिक्स आपलं जे बॅकग्राऊंड आहे त्यात वावरतायत, त्याबद्दल तुम्हाला नॉलेज गेन करण्याचा एक खूप चांगला चान्स भेटतोय. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात देखील ह्या सगळ्या गोष्टी अप्लाय करू शकतात. जसं तुम्ही स्वतःचं फायनान्शियल मॅनेजमेंट चांगलं करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या ज्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी असतील त्याबद्दल देखील तुम्ही स्वतःचं म्हणजे तुमच्याकडे स्वतःकडे नॉलेज असेल ह्या सगळ्या गोष्टींचं, तर हा कोर्स खरंच खूप बेनिफिशियल आहे. जास्तीत जास्त स्टुडंटनी अप्लाय करा. मी माझ्या व्हिडिओमध्ये आता 3-4 वेळा सांगितले की जास्तीत जास्त स्टुडंटनी नक्की अप्लाय करा. त्यानंतर स्क्रोल करून गेल्यानंतर तुम्हाला इथे अनेक अनेक कोर्स दिसणार आहे. त्यांना म्हणजे जवळजवळ SBI बँकेचे I think माझ्या मते 44 ते 46च्या आसपास हे कोर्सेस आहे. आता इथे टाईम मॅनेजमेंट फॉर बिगनर्स हा कोर्स बघा, त्याच्यानंतर रिस्क मॅनेजमेंट इन बँक, तर बरेचसे कोर्स आहे इथं. तुम्ही एकदा गो थ्रू करा की तुम्हाला इथे 46 ते 47 कोर्स अवेलेबल करून दिलेले आहेत. तर यामध्ये तुम्हाला कुठला कोर्स करायचा आहे, तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे किंवा तुम्हाला काय कुठल्या गोष्टी युनिक वाटत आहेत की ज्या तुम्हाला करायच्या आहेत, तर त्या नक्की तुम्ही ह्या कोर्समध्ये तो टॉपिक निवडा आणि नक्की करा. कधी कधी काही गोष्टी असतात ना ज्या आपण म्हणजे असं जॉब वगैरेसाठी नाही पण स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी करतो. तर खूप सारे लोक असे देखील असतात की ज्यांना हे असे कोर्सेस जे असतात ते जॉबसाठी नाही पण स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी करायचे असतात. तर ते लोकंसुद्धा इथे त्यांना खूप चांगला चान्स आहे की ते लोकंसुद्धा इथे अप्लाय करू शकतात. आता इथे बघा ई कॉमर्स फंडामेंटल. आता जर तुम्ही इथे कोर्सवरती डिटेल आपण बघितलं तर इथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही खाली जाऊन याची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे कोर्सबद्दल, जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती दिलेली आहे. की हा कोर्स जो आहे तो 5 वीक्सचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 ते 4 घंटे जे ते पर वीक तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्यानंतर इथं सगळी इन्फॉर्मेशन दिली गेली आहे कोर्सबद्दल वगैरे, तर ही पण तुम्ही गो थ्रू करून घ्या सगळ्या कोर्सेसबद्दल की इन्स्टिट्यूशन तुमचं काय असणार आहे, State Bank of India, language, त्याच्यानंतर ट्रान्स्क्रिप्ट लेवल, हे सगळ्या गोष्टी तुम्ही जे ते एकदा नक्की वेबसाईटला व्हिजिट करा, तिथून गो थ्रू करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला सिलेबस दिलेला आहे. सिलेबस तुमचा आहे बराच मोठा दिसतोय, बरेच मॉड्यूल्स आहे परंतु ते तुमच्या 5 वीकमध्ये डिवाईड झाले, त्यामुळे तुमचे होऊन जातील ते कंप्लीट. त्यानंतर इथं हां ही इथे बघा तुम्ही, हा जो सर्टिफिकेशनचा कोर्स आहे समजा यामध्ये रिस्क मॅनेजमेंटमध्ये, तर तो 12,510चा आहे. पण मला नाही वाटत की तुम्ही हा 12,510चा कोर्सला जावं. तुम्ही जो फ्रीमध्ये त्यासाठी हे करा, त्यासाठी तुम्ही अप्लाय करा फ्रीच्या कोर्ससाठी.
तर तो फ्रीचा कोर्स आहे, त्यामध्ये तुमच्याकडनं EDXचा सपोर्ट वगैरे हे सगळ्या गोष्टी दिल्या जात आहेत. फक्त अनलिमिटेड मटेरियल वगैरे जे ते पेडवाल्यांना थोडं जास्त दिलं जातं आहे, एवढंच आहे. परंतु नक्की ह्या कोर्सला अप्लाय करा. तुम्ही 10th pass out झाले म्हणजे 11th 12thला आहे सध्या आणि कोर्सची ड्युरेशन पण खूप काही जास्त नाही आहे, एक दीडच महिन्यांचा कोर्स आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी करून घ्या, जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल. आणि thank you.